मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही सुद्धा निवृत्ती वेतनधारक असाल म्हणजे पेन्शनर असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी पेन्शनर असेल तर त्यांच्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण महाराष्ट्र सरकारचा एक नवीन GR आला आहे, ज्यानुसार महाराष्ट्र सरकारने कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी एक नवीन ओळखपत्र, एक नवीन ID card जारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे कार्ड काय आहे, कशासाठी आहे आणि ते मिळवायचं कसं, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे आणि सोप्या शब्दांमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत नक्की नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्या घरातही जर कोणी कुटुंब निवृत्ती वेतनधारक असेल तर त्यांच्या या कार्डसाठी लवकरात लवकर त्यांना अर्ज करता येईल. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे यापुढेही महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला तुमच्यापर्यंत असेच पोहोचत राहतील. चला तर मग काही वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कुटुंब निवृत्ती वेतनधारक ओळखपत्र म्हणजे काय? सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीत असल्यानंतर एक ओळखपत्र मिळते. त्यांची सेवा संपल्यानंतर, ते सेवानिवृत्ती झाल्यानंतरही त्यांना एक कायमस्वरूपी ओळखपत्र दिलं जातं, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण ज्यांच्या नातेवाईकांना सेवानिवृत्ती वेतन म्हणजेच फॅमिली पेन्शन मिळत असेल त्यांच्यासाठी सुद्धा आता सरकारने एक नवीन ID card issue करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जे कुटुंब निवृत्ती वेतनधारक असतील त्यांना सुद्धा आता कायमस्वरूपीचे ओळखपत्र दिले जाते. या कार्डचा उपयोग सरकारी रुग्णालय, बँका, रेल्वे आणि इत्यादी कामांसाठी करता येणार आहे. त्याचप्रमाणे समाजात सन्मानाने वावरण्यासाठी सुद्धा, ओळख सिद्ध करण्यासाठी सुद्धा या कार्डचा उपयोग होऊ शकतो. आता हे सरकारने कार्ड हे कशासाठी सुरू केले? अशा प्रकारचे कार्ड कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा इश्यू करण्यात यावे अशी मागणी अनेक सेवानिवृत्ती संघटना आणि संस्था करत होत्या. याच मागण्यांवरती विचार करून सरकारने आता हे नवीन कार्ड जारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हे कार्ड कोणाला आणि कुठे मिळणार? ज्या कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी, फॅमिली पेन्शनर्सने ते ज्या जिल्हा कोषागारातून त्यांची फॅमिली पेन्शन घेत आहेत किंवा फॅमिली पेन्शन घेण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशाच कुटुंबा निवृत्ती वेतनधारकांना हे कार्ड घेता येणार आहे. लक्षात घ्या, कार्डवर फोटो असेल, ते ज्या कोषागारातून पेन्शन घेत आहेत त्याचा पत्ता, नाव, ईमेल ID इत्यादी गोष्टी असतील. कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचे नाव, PPO number ज्याच्या नावावरती आहे त्यांचे नाव, त्याच्यानंतर नातेसंबंध आणि इतर गोष्टी जसे कुटुंब निवृत्ती वेतनधारकाचा जन्मदिनांक काय आहे, कुटुंब निवृत्ती वेतन कधीपासून सुरू झालं त्याची तारीख, संपूर्ण पत्ता असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल, आधार क्रमांक असेल, रक्तगट, काही विशेष आधार असेल तर त्याचीही देखील नोंद या ओळखपत्रावर असणार आहे.
पण लक्षात ठेवा, हे ओळखपत्र हस्तांतरणीय आहे, पण ज्याच्या नावावरती असेल त्यालाच वापरता येणार आहे, हे लक्षात ठेवा. हे कार्ड मिळवण्यासाठी काय करावं लागेल? यासाठी मित्रांनो, कुटुंब निवृत्ती वेतनधारक ज्या कोषागारातून त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतन म्हणजे त्यांची फॅमिली पेन्शन मिळवत आहे, हे कार्ड मिळवण्यासाठी लेखी अर्ज करावा लागेल. तशी मागणी केल्यानंतर जिल्हा कोषागार हे ओळखपत्र तयार करेल. आता समजा तुम्ही एका जिल्ह्यामधून तुमचं कुटुंब निवृत्ती वेतन घेत आहात, पण काही कारणास्तव तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर झालात, तिथे राहायला गेलात, तर तिथल्या कोषागारातून तुम्हाला फॅमिली पेन्शनर घ्यावी लागेल. तर अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस जुन्या ठिकाणी तुमचं कार्ड परत द्यावं लागेल आणि नवीन ठिकाणी नवीन कार्डसाठी पुन्हा अर्ज करावा लागेल. समजा तुम्ही पुण्यामध्ये राहता, सध्याची फॅमिली पेन्शन तुम्ही पुण्यामधून घेता, पुणे कोषागार कार्यालयात कोषागारातून तुम्ही हे कार्ड मिळवलं आहे, परंतु तुम्हाला काही कारणास्तव जर नाशिकला शिफ्ट व्हायचं असेल, तिथं राहायचं असेल, तर तुमची फॅमिली पेन्शन आता नाशिकच्या कोषागारातून ऑफिसमधून घ्यावी लागणार. त्यामुळे पुणे कोषागार ऑफिसमध्ये तुमचं आहे ते कार्ड जमा करावं लागेल. त्याच्यानंतर नाशिक कोषागार कार्यालयात नवीन कार्डसाठी अर्ज करावा लागेल. लक्षात घ्या तुम्ही ही गोष्ट. या कार्डच्या खरेपणाची ओळख पटावी यामुळे कार्डच्या पाठीमागे महाराष्ट्र शासनाची गोल शिक्क्याची मोहरसुद्धा लावली जाणार आहे, त्यामुळे त्याची सत्यता पटवली जाईल. आता या कार्डसाठी खर्च येणार का आणि तो कोणाला भरावा लागणार? तर हो, यासाठी लागणारा सर्व खर्च हा संबंधित कुटुंब निवृत्ती वेतनधारकालाच भरावा लागणार. त्यासाठी बृहन्मुंबई पेन्शन असोसिएशनकडून पावती मिळवावी लागेल, त्यानंतर हे कार्ड हातात मिळेल. या कार्ड संबंधीची संपूर्ण प्रक्रिया, या संबंधीचे संपूर्ण मार्गदर्शन महाराष्ट्र राज्य लेखा व कोषागार संचालक यांचे कार्यालय ठरवणार आहे. जर तुम्हाला या GRची लिंक पाहिजे असेल तर ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. शेवटचं सांगायचं तर मित्रांनो, जर तुम्हाला हे कार्ड मिळालं तर तुम्ही कोणत्याही सरकारी ठिकाणी तुमची ओळख सहजपणे पटवू शकता. त्यामुळे जर तुम्ही कुटुंब निवृत्ती वेतनधारक असाल तर या कार्डसाठी अर्ज करा आणि कार्ड मिळवा आणि आपल्या अधिकारांचं संरक्षण करा. जर तुमच्या ओळखीमध्ये कोणी कुटुंब निवृत्ती वेतनधारक असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की नक्की पोचवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुढे भेटूया अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.